भाग बारावा. धैर्यशील तर पटापटा पायऱ्या चढून रूमकडे निघून गेला होता आणि शिवांगी मात्र हळूहळू पायऱ्या चढत होती. मनात मात्र देवाशी बोलत होती, हे देवा, या राक्षसाने सगळं ऐकलं. आता पुन्हा चिडका बिबा चिडणार. हळूहळू दबकत पावले टाकत पायऱ्या चढून ती वर आली. रूमच्या दिशेने तिची पावले खूपच हळू पडत होती. धैर्यशील खुर्चीवर बसून तिचीच वाट पाहत होता. शिवांगी, बाहेर थांबणार आहेस की आत येणार आहेस? त्याचा दमदार आवाज आला. तशी ती इकडे तिकडे पाहू लागली. त्यांना कसं कळलं की मी बाहेर थांबली आहे? ती वरती पाहत होती की धैर्यशील पुन्हा म्हणाला, झालं का इकडे तिकडे पाहून? तर आता आत ये. धैर्यशील म्हणाला. तशी ती पटकन दरवाजा उघडून आत आली. समोरच त्याला पाहून दचकली. आलीस? खूप वेळ लागला यायला. इतक्या हळू चालतेस तू? तो तिच्याकडे रोखून पाहत म्हणाला. रिमोटने डोअर लॉक केले. तहान लागली होती ना म्हणून मी किचनकडे गेली होती. शिवांगीने थाप मारली. अच्छा. धैर्यशील तिच्याकडे एकटक पाहत म्हणाला. त्याने एक पाऊल तिच्याजवळ जाण्यासाठी टाकलं तशी ती एक पाऊल मागे झाली. मगाशी काय बोलत होतीस? आगाऊ. अजून नाकावर राग असतो तिच्याजवळ रोखून पाहत धैर्यशील येत होता. नाही, ते मी असंच बोलले. शिवांगी मागे भिंतीला जाऊन टेकली. समोरून धैर्यशील तिला पाहत गालात हसत होता. लाईक आता कुठे जाशील असे भाव त्याच्या चेहऱ्यावर होते. असं बोलत होतीस बरं, किती आगाऊ आहे मी जरा दाखवू का तुला? भिंतीवर दोन्ही बाजूला हात ठेवून तिला लॉक केली होती. वेगळ्याच नजरेने तिच्याकडे तो पाहत होता. काय करणार आहात आगाऊपणा? तिने घाबरतच विचारलं आणि त्याने मनातच डोक्याला हात मारला. ही तर मला तोंडावरच आगाऊ म्हणते, तो मनात म्हणाला. बोलण्यापेक्षा मी कृती करून दाखवतो असं म्हणत तो तिच्या ओठांकडे पाहत म्हणाला. त्याचं बोलणं आणि कृती पाहून शिवांगीला धडकी भरली. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून त्यालाच हसू आले आणि तो बाजूला जाऊन उभा राहत हसायला लागला. काय झालं हसायला? शिवांगी धैर्यशीलकडे पाहत म्हणाली. नाही, काही नाही. ते मला काहीतरी बोलायचं होतं. अडखळत धैर्यशील म्हणाला. हां, बोला ना. शिवांगी पदराशी चाळा करत त्याच्याकडे एकनजर पाहत म्हणाली. I am sorry. डोळे मिटून पटकन म्हणाला. काय? परत बोला. शिवांगी पटकन नकळत बोलून गेली होती आणि धैर्यशील डोळे वटारून तिच्याकडे पाहत होता. मुद्दाम बोललीस ना असं? धैर्यशीलने म्हटलं. नाही, असं नाही काही. मला जरा आश्चर्यच वाटलं ना म्हणून ते. शिवांगी अडखळत म्हणाली.
म्हणजे तुला असं वाटतं की मी माफी मागू शकत नाही? त्याने भुवई उंचावत विचारलं. मला तसं म्हणायचं नव्हतं शिवांगी घाबरत म्हणाली. तिचा घाबरलेला चेहरा पाहून त्याला हसू आलंच. हसू कंट्रोल करून तो बोलू लागला. मला माफ कर, मी तुझ्यावर माझ्या बहिणीला पळवून लावण्याचा आरोप लावला होता. त्यासाठी ही माफी मागितली. माफ केलं का सांग? धैर्यशील म्हणाला. शिवांगी, हो केलं माफ. ओके, झोप आता. उद्या लवकर उठायचं आहे. गुड नाईट बोलून तो सरळ बेडवर जाऊन झोपला. ही मात्र काही क्षण तशीच उभी राहिली. आता तुला झोपायचं की निमंत्रण हवं आहे? त्याने डोळे मिटून म्हणाला. यांना कसं कळलं की मनातच म्हणाली. आता कसं कळलं ते उद्या सांगतो. आता झोप, दीड वाजून गेला आहे. धैर्यशील वैतागत म्हणाला. मी कुठे झोपू? तिने विचारलं. तसा तो ताडकन उठून बसला आणि त्याची अशी फास्ट रिएक्शन पाहून ती एकदम दचकली. नॉर्मल लोक बेडवर झोपतात ना? धैर्यशील तिला टोमणे देत म्हणाला. हां, मला ते माहीत आहे शिवांगी. मग काय प्रॉब्लेम आहे? झोप ना मग धैर्यशील म्हणाला आणि पुन्हा बेडवर आडवा झाला. तीही मग थोडं अंतर ठेवून बेडवर झोपून गेली. पडल्या पडल्या तिला झोप लागली. ती खूप दमली होती. सकाळी सगळेजण लवकर उठून हॉलमध्ये जमले होते. शिवांगीने हिरवी गडद रंगाची साडी नेसली होती तर धैर्यशीलने पांढऱ्या रंगाचा कुर्ता पायजमा घातला होता. आळस देत रत्ना तिथेच बसल्या बसल्या डुलक्या देत होत्या आणि ते पाहून माई थोड्या मोठ्या आवाजाने रत्नाला आवाज दिला. रत्ना दचकून एकदम उठल्या आणि उभ्या राहिल्या. काय झालं माई? रत्नाने विचारलं. सगळी तयारी झाली? मंदिरात जायचं आहे ना? माईंनी कडक आवाजात विचारलं. झाली आहे रत्ना म्हणाली. शुभांगी, एकदा चेक कर सगळं घेतलं आहे का ते. नाहीतर मंदिरात गेल्यावर उगीच पंचायत व्हायला नको. माईंनी सांगितले तसे शुभांगी एकदा शुभांगीने एकदा चेक केलं तर त्यात तांदूळ घ्यायचे राहिले होते. माई, तांदूळ राहिले आहेत, मी घेऊन येते किचनमधून शुभांगी म्हणाल्या. तशी माईंनी जळजळीत एक कटाक्ष रत्नावर टाकला. सगळं घेतलं म्हणे, कुठे लक्ष आहे काय माहीत. माईंनी रत्नाला खडसावून म्हणाल्या. माई, अहो चुकून राहिलं, मी काही मुद्दाम नाही केलं रत्ना थोड्या उंच आवाजात म्हणाल्या. रत्ना, तू कुणाशी बोलतेस याचं भान ठेव देवराजांनी कडक शब्दामध्ये रत्नाना सम रत्नाला समज दिली. अहो पण मी काही मुद्दाम केलं का? मला बोलायचा एकही चान्स सोडत नाही तुम्ही सगळेजण रत्ना म्हणाल्या. तू वागत जा तशी. हे बघ, मला आता काही तमाशा नको. मंदिरात कसे प्रसन्न चेहऱ्याने जायचे असते. असं तोंड पाडून आणि सकाळी सकाळी किरकिर नको. मंदिरातून आल्यावर आपल्याला देशमाने यांच्याकडे जायचे आहे. तेव्हा चेहऱ्यावर हसू ठेवा.
लक्षात असू द्या माई काय म्हणाल्या ते. एक जरी गोष्ट सोनलला समजली तर तू आहे आणि मी आहे. देवराज यांनी धमकीवजा इशारा दिला. रत्ना देवराज यांच्याकडे फक्त पाहत राहिली. विश्वास वाटत नव्हता त्यांना की देवराज त्यांना इतकं काही बोलतील. चला सगळे. माईंनी आवाज दिला तसे सगळे वाड्यातून बाहेर आले. सगळे जसे गाड्यांमध्ये बसले ते गाड्या एकामागून एक गेटबाहेर पडत होत्या. सुरक्षारक्षकाच्या गाड्या फॅमिली गाड्यांच्या पुढे होत्या. गाड्यांचा ताफा लक्ष्मी मंदिराकडे निघाल्या. धैर्यशीलचे लक्ष शिवांगीकडे जात होतं. ती दिसतच होती इतकी सुंदर की देखनेवाला देखता ही रह जाए. किती सुंदर दिसतेस धैर्यशील मनातच तिची तारीफ करत तिच्या चेहऱ्याकडे पाहत होता. दादासाहेब जरा समोर बघा, एकटक वहिनीकडे पाहाल तर त्यांना नजर लागेल. शंतनू धैर्यशीलला चिडवत म्हणाला. त्याच्या अशा बोलण्याने शिवांगी एकदम सरळ बसली आणि खिडकीतून बाहेर पाहत होती. गाल लाल झाले होते. इतक्या वेळ ते आपल्याला पाहत होते याची जाणीव होत होती तिला, पण शंतनूच्या बोलण्याने एकदम ती लाजल्यासारखी झाली. धैर्यशील त्याला खाऊ की गिळू या नजरेने पाहत होता. पंधरा मिनिटांनी ते मंदिराजवळ पोहोचले. मंदिराजवळही कडक सुरक्षा ठेवली होती. मंदिरात पोहोचल्यावर सगळ्यांनी पहिले देवीला नमस्कार केला. माईसाहेब या गुरुजी आदर देऊन म्हणाले. गुरुजी या दोघांच्या हाताने देवीला अभिषेक आणि ओटी भरायची आहे. माई म्हणाल्या. माईसाहेब सगळी तयारी झाली आहे. गुरुजी म्हणाले. तसे माईंनी शिवांगी आणि धैर्यशीलला जा अभिषेक करून घ्या आणि सगळं झालं की देवीची ओटी भरा. माई म्हणाल्या. दोघा दोघांनीही माईकडं पाहून माना हलवल्या आणि आत गेले. अर्ध्या तासाने अभिषेक पूजा झाल्यावर शिवांगीनी देवीची ओटी भरली. मनोभावे प्रार्थना केली. घरातल्या प्रत्येक सदस्यांनी देवीचे दर्शन घेतले आणि पाया पडल्या. थोड्या वेळाने मंदिरात बसून ते सगळे वाड्याकडे परतले. शिवांगी सगळ्यांना चहा करतेस का गं? तुझ्या हाताचा चहा भारी असतो. देवराज म्हणाले. हो बाबा बनवते. शिवांगी हसतच म्हणाली आणि आत किचनकडे निघून गेली. पाच मिनिटांनी शिवांगी चहा घेऊन आली. चहा पिल्यावर सगळ्यांना तरतरी आली. देवराज तुम्ही दोघे जात आहात ना देशमाने यांच्याकडे? माईंनी विचारलं. मला माहीत आहे, मी लक्ष ठेवतोय आणि तसाही तिला सकाळी समजावलं आहे. देवराज म्हणाले. हं, या लवकर. माई म्हणाल्या. हो माई. देवराज म्हणाले. रत्ना पायऱ्या उतरून खाली आली आणि चला निघू, वेळेत पोहोचायला हवं, आपली वाट पाहत असतील. रत्ना म्हणाली. दोघेही वाड्यातून बाहेर पडले. रत्ना एकही शब्द न बोलता गाडीत गप्प बसल्या होत्या. देवराजांनी पुन्हा एकदा इशारा दिला होता. हो नाही बोलणार, कितीदा सांगत आहात मी मूर्ख नाहीये, मला सारखं सारखं सांगत आहात.
रत्ना चिडून म्हणाल्या, तू मूर्ख नाहीये पण किती आतल्या गाठीची आहे ते मला माहीत आहे मला. सो काहीही करण्याआधी एकदा विचार कर पुढे काय परिणाम होईल याचे. देवराज म्हणाले आणि खिडकीतून बाहेर पाहू लागले. तसे रत्ना यांनी एक रागीट कटाक्ष देवराजवर टाकला. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही कथा? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे माझा व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत पोहोचेल. त्यामुळे एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचा पुढचा भाग आपण लवकरच पाहणार आहोत.